नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पहिल्यांदाच कर्जमाफीवरती स्टेटमेंट दिलेलं आहे. तर खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार तर ती कितीपर्यंत होणार, केव्हा होणार आणि कधी होणार, कोणत्या शेतकरी बांधवांची होणार, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता दोन दिवसांपूर्वी बी बी सी न्यूजवरती माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारण्यात आले. त्यामध्ये कापूस सोयाबीन बाजारभाव असेल, त्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याविषयी असेल किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी असेल. तर शेतकरी मित्रांनो, आता यावरती माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिलेलं आहे. खरं तर माणिकराव कोकाटे यांना कर्जमाफी करण्याचा अधिकार नाही, कारण ते फक्त कृषिमंत्री आहेत आणि आत्ताच ते कृषिमंत्री पदावरती विराजमान झालेले आहेत. परंतु मित्रांनो, हा जर अधिकार कुणाला असेल तर तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना तर शिक्ष शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाहीये. शेतकरी मित्रांनो, आता माणिकराव कोकाटे यांना ज्यावेळेस शेतकरी कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं त्यावेळेस ते असं बोलले की अद्याप मी मुख कृषिमंत्री पदाची कुठलीही का कारनामे किंवा कुठली कुठल्याही पद्धतीची कामगिरी मी अद्याप चालू केलेली नाही. त्यामुळे आणि हा जो ही जी काही शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे तर ती फक्त कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतरच होऊ शकते. कारण ज्यावेळेस कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल किंवा विचार केला जाईल, तेथून पुढेच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते, असंही माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्रिमंडळाची जी बैठक असते त्या त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यांनी जर आवाज उठवला शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा तरच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. अन्यथा भाजप सरकारने आपल्याला जे शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्याचा विषय असेल, हे जे काही आपल्याला विधानसभा निवडणुकीपूर्वी आमिष दाखवलेलं होतं तर ते फक्त आणि फक्त विधानसभे निवडणुकीपुरतंच होतं असंच म्हणावं लागेल. कारण आता विधानसभा निवडणूक झाली, त्यांनी असं बोललं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही पहिला निर्णय हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती घेऊ. सत्ताही आली, पक्षही सत्ताही आली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीसुद्धा निवड झाली, त्यानंतर मंत्रिमंडळाचीही स्थापना झाली, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्यावरती कुठलाही नेता किंवा कुठलाही सरकारी कुठलाही सत्ताधारी नेता बोलायला तयार नाहीये. देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा कर्जमाफीवरती अगदी शॉर्टकटमध्ये बोलतात की आम्ही जे शेतकरी बांधवांना आश्वासन दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत, एवढं बोलून ते आपलं भाषण संपवतात. परंतु शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय? शेतकरी बांधवांना लवकरात लवकर रस्त्यावरती उतरा तरच आपली कर्जमाफी होईल.